इथे फक्त दागिने नाही तर पिढ्यानपिढ्यांचा विश्वास मिळतो. परंपरेची झळाळी आणि विश्वासाची खात्री. कैलास अडगावकर ज्वेलर्स, दत्त मंदिर बस स्टॉप, नाशिक रोड.
भाजपच्या सर्व नगरसेवकांना अज्ञातस्थळी करण्यात येत आहे रवाना. उद्या महापौर उपमहापौर पदाची निवडणूक पार पडणार आहे. सर्व नगरसेवक एकत्रित राहावेत यासाठी सहलीचं आयोजन. भाजप मध्यवर्ती कार्यालय येथून सहलीसाठी सर्व भाजप नगरसेवक रवाना. नाशिक महापालिकेत भाजपाची आली आहे एकहाती सत्ता. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्यात नाशिकचा विकास कशा पद्धतीनं होईल याकडे लक्ष देणार असल्याच्या प्रतिक्रिया भाजप शहर अध्यक्ष सुनील केदार, महापौर पदाच्या उमेदवार हिमगौरी आहेर आडके, मच्छिंद्र सानप.
काही निघालेली नाहीये. सर्वांना भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात बोलावलेलं होतं आणि व्हीप बजवायचा आहे किंवा मतदानाची प्रक्रिया कशी आहे ते एका ठिकाणी एकत्र करून त्यांना सांगायचं आहे समजून, मतदान प्रक्रिया, व्हीप, व्हीपचं महत्त्व, त्यामुळे त्यांना सगळ्यांना एकत्र आणलेलं आहे.
बहात्तर नगरसेवक वन साईड आहे, मतदान होईल असं तुम्हाला वाटतं?
आता फॉर्म तर भरलेले आहे, शिंदे सेनेने भरलेले आहेत, त्यामुळे मतदान जरी झालं तरी बहात्तर मतं बहुमत आहे आमच्याकडे. माझी अपेक्षा आहे की त्यांनी जर त्यांच्या संख्याबळानुसार विचार केला तर बरं होईल. चमत्कार वगैरे काही नाही, काही विषय असतात जे सर्वच विषय चॅनलवर आणि वृत्तवाहिनीवर वृत्तपत्रात बोललं पाहिजे असं काही नाही. त्यांचं बोलणं झालं, संध्याकाळी त्यांनी सूचना केली का तुम्ही त्वरित वृत्तपत्राला आणि चॅनलला माहिती द्या की आमच्या सूचनेनुसार राजीनामा मागे घेते. प्रदेश नेतृत्वाने सूचना केली, त्यानुसार मी राजीनामा मागे घेतला.
अ, निवडणूक तर अतिशय चांगली पार पडणार याचा आत्मविश्वास आहे, कारण नाशिककरांनी भरभरून आशीर्वाद दिला आहे, पक्षाला बहुमत दिलेलं आहे आणि निश्चितपणे अ, सरकार जे आहे केंद्रात आपलं आहे, राज्यात आपलं आहे आणि अ, आता नाशिककरांनी एक हाती सत्ता भारतीय जनता पक्षाला दिली आहे. कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर अतिशय सुरळीत कामं व्हावे या भावनेतनं विकासाला मत हे नाशिककरांनी दिलेलं आहे. अ, अतिशय छान वाटतं आहे. अ, सगळ्या मैत्रिणी जमल्या आहेत, तुम्ही वातावरण बघू शकता, अतिशय खेळीमेळीचं आहे. अ, आनंद हा आहे की अ, महिला नेतृत्वाला संधी मिळते आहे आणि आपण जसं अ, आदरातिथ्य करतो घरात एखादा चांगला कार्यक्रम असताना, मग सगळी सोय पाहावी लागते, वेगवेगळे अ, आपण छोट्या छोट्या अ, गोष्टींवरती लक्ष केंद्रित करतो आणि ती संधी अ, नाशिककर म्हणून अ, मला ही जबाबदारी आणि संधी दोन्ही दोन्ही अशा भावना मिक्स आहे, कारण अ, इतका आत्मविश्वास, इतक्या विश्वासाने जे पक्षाने मला बळ दिलेलं आहे ते सार्थ ठरवायचं आहे. शंभर नाही तर दोनशे टक्के पर्यंत आपण कसं अ, हे करू आणि ऋणी आहे मी, अशी भावना आहे. नक्कीच जसं मी सांगितलं, अतिशय आनंद वाटतोच आहे, पण आत्मविश्वास आहे की नाशिककर नाराज नाही करणार. नाशिककरांचा जो आत्मविश्वास आहे तोही चांगला वाढलेला आहे. महिला नेतृत्वाला संधी आहे प्रत्येक क्षेत्रात. आपण असं पाहतोय की जसं आपल्या घरी पाहुणे येतात, मी आधीच म्हटलं आपली संस्कृती आहे अतिथी देवो भव, आणि प्रत्येक नाशिककरांनी ही भावना ठेवली पाहिजे अशी माझी विनंती आहे सगळ्यांना. हा आपला संस्कृतीचा पर्व आहे, हा ठेवा आहे आणि तो घराघरात पोहोचला पाहिजे. आणि या निमित्ताने विकास हा नाशिकला पोहोचणार आहे आणि जगाच्या पाठीवर नाशिकचं नाव मोठं होणार आहे आणि नाशिक मोठं झालं तर आपण मोठं होऊ. नाव जेव्हा पुकारलं तेव्हा तर खरं तो क्षण म्हणजे तो क्षण मला पाहायला मिळाला नव्हता. नंतर मी ते बघितलं की ते चिठ्ठीत लिहून आलेलं होतं प्रदेशाकडनं आणि मग ते पुकारण्यात आलं. ते मी नंतर पाहिलं कारण तोवर मला फॉर्म भरायचा होता, त्यामुळे मी मनपात होते. पण अतिशय वेगळी अनुभूती होती की ना भूतो ना भविष्यती. अतिशय भाग्यशाली वाटतं आहे की ही चांगली काहीतरी पुण्याचं काम, सेवेचं काम आपल्या हातनं घडणार आहे.
आनंद.
जुने नवीन सर्व सहकारी आज एकत्र आलोय आम्ही. अं, मतदान कसं करायचं याची सर्व माहिती देणार आहे, त्यासाठी आज आम्ही सर्व एकत्र आलोय. शहर विकास, शहरात जे जे कामं गेले चार वर्ष झाली निवडणूक नव्हती शहरामध्ये, आता कुंभमेळ्याच्या माध्यमातून जास्तीत जास्त शहरामध्ये विकास कसा करायचा आहे.
संपूर्ण जगाचे लक्ष नाशिकच्या कुंभमेळ्याकडे असल्याने शाश्वत विकास करण्याकडे आमचा प्रयत्न राहील, असंही यावेळी भाजपाच्या वतीनं सांगण्यात आलं आहे. एनसीएन न्यूजसाठी रोहन दनी, नाशिक.